तुम्हाला छान छान प्रयोग करायला आवडतात की नाही? मग आज आपण एक साधा आणि सोपा प्र- विज्ञानाचा प्रयोग बघणार आहोत. पहा, काय घेतलं मी? काचेचा ग्लास आहे, चाळणी आहे. ठीक आहे. मग आता या काचेच्या ग्लासमध्ये मी टाक पाणी टाकते आणि यातून जर आपण पाणी टाकलं तर काय होईल रे? पाणी सांडेल. आता परत आता जादू बघू आपण. मी काय केलं? ग्लास पाण्याने भरला, त्यावर काय ठेवली? चाळणी ठेवते. आणि आता हा ग्लास उलटा करायचा का रे? उलटा करू, बघूया पाणी सांडतं का? सांडलं का? हे पहा, यामध्ये पाणी आहे. आता मी याला गोल पण फिरवते. पाणी सांडलं का? नाही सांडलं. का बरं नाही सांडलं? याचं कारण पाहावं लागेल की नाही आपल्याला? याचं कारण आहे पदार्थाचा पृष्ठीय तणाव. मग पृष्ठीय तणाव म्हणजे काय? की पदार्थ काय, कोणताही द्रव पदार्थ आपल्या पृष्ठभागाचं क्षेत्रफळ कमी करण्याची प्रवृत्ती म्हणजे पृष्ठीय तणाव. आता हे पाण्यातले जे रेणू आहे ते एकमेकांना खेचून धरतात आणि त्याच्या पृष्ठभागावर एक पडदा तयार होतो, त्यामुळे हे पाणी खाली सांडत नाही. समजलं का? तुम्ही नक्कीच करून पाहाल की नाही घरी? हा, छान, thank you.